हॅलो, नमस्ते. मी शीतल Tasty Momentsमध्ये आणि माझ्या नवीन व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करत आहे. आज होता संडेचा दिवस आणि मी ठरवलं होतं आज काहीतरी हेल्दी पदार्थ बनवायचा, कारण मागच्या व्हिडिओमध्ये मी टाकलं होतं की आपण संडेचे भरपूर प्लॅन्स अगोदर वीकमध्ये बनवतो आणि मग ते आपण एक्झिक्यूट करत नाही, संडेला भलतंच काहीतरी बनवून मोकळं होतं. पण यावेळेस मी पक्कं ठरवलं की आज यावेळेस माझ्या आवडीची डिश आणि एखादी तरी हेल्दी डिश जी मी ठरवली आहे या हप्त्यामध्ये ती मी बनवणारच. आणि मी ठरवलं आज की आज बनवायचं रागीचे आप्पे, म्हणजेच हेल्दी इन्स्टंट नाचणीच्या पिठाचे आप्पे अतिशय अप्रतिम आणि चविष्ट लागतात आणि अगदी 10 ते 15 मिनिटांमध्ये बनवून तयार होतात. तर याच्यासाठी मी साहित्य काय काय घेतलं आहे बघा. सगळं साहित्य मी एका वाटीने मोजून घेणार आहे. तुमच्याकडे जर मेजरिंग कप असेल तर मेजरिंग कपने सुद्धा तुम्ही मोजमाप करू शकता. तर एक वाटी भरून घेतला आहे मी रवा, म्हणजेच जी नॉर्मल सुजी असते जो आपण उपम्यासाठी रवा वापरतो तो. त्याच्यानंतर एक वाटी भरून घेतला आहे मी नाचणीचं म्हणजे रागीचं पीठ आणि एक वाटी घेतलेलं आहे मी बेसन. तीनही पीठं मी समप्रमाणामध्ये घेतले आहेत. आणि जे नाचणीचं पीठ असते आजकाल किराणा शॉपमध्ये किंवा कोणत्याही जे मार्ट असतात त्याच्यामध्ये इझिली अवेलेबल होतं. आता याच्यामध्ये मी जी भरपूर कोथिंबीर घेतली होती तर अर्धी कोथिंबीर मी चटणीसाठी वाचवून ठेवलेली आहे, कारण एक सुपर आणि टेस्टी चटणीची रेसिपीसुद्धा या अप्प्यांसोबत खायसाठी मी तुम्हाला सांगणार आहे. तर इथे कोथिंबीर अगदी बारीक चिरून घेतली. त्याच्यानंतर एक हिरवी मिरची कट करून घ्यायची आहे आणि एक बारीक कांदा अगदी अतिशय फाईन म्हणजे बारीक असा कट करून घ्यायचा असे आहे. जर तुमच्याकडे चॉपर असेल तर तुम्ही चॉपरमध्ये सुद्धा त्याला बारीक करून घेऊ शकता. तोपर्यंत तुम्हाला मनापासून रिक्वेस्ट आहे की प्लीज Tasty Momentsवर जर पहिल्यांदाच आलेले असाल किंवा आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसाल तर प्लीज प्लीज मनापासून रिक्वेस्ट आहे, नक्की सबस्क्राईब करा. तुमच्या आयडियाज, तुमचे जे काही सजेशन असतील ते मॅसेजच्या माध्यमातून किंवा कमेंट्सच्या माध्यमातून मला कळू द्यात. आणि तुम्ही हा माझा व्हिडिओ महाराष्ट्रातल्या पर्यायाने भारतातल्या कुठल्या भागातून बघत आहात तेही सांगायला विसरू नका. तर इथं सगळं साहित्य, कांदा, कोथिंबीर आणि एक हिरवी मिरची मी अशी कट करून घेतलेली आहे. आता काही जणांना जर हिरवी मिरची नसेल चालत तर अप्प्यांमध्ये ते लाल तिखटाचा वापर करू शकता, परंतु त्याने थोडासा रंग लालसर येतो अप्प्यांना, म्हणून मी इथे हिरवी मिरची घातलेली आहे. सगळं साहित्य या पिठामध्ये व्यवस्थित घालून घेऊया आणि मिक्स करून घेऊया. आणि आता बनवूया सुपर टेस्टी आणि इझी अशी चटणी. तर याच्यासाठी घेतला आहे मी मिक्सीचा पॉट. या पॉटमध्ये मी शेंगदाण्याचा कूट लावलेला होता तर तसाच पॉट मी वापरत आहे. याच्यामध्ये घेतलेले आहे 2 ते 3 हिरव्या मिरच्या. नंतर याच्यामध्ये घालूया भरपूर अशी कोथिंबीर. त्याच्यानंतर छोट्या चमच्याने 4 ते 5 चमचे गोड दही घातलेलं आहे, म्हणजे फार आंबट नसावं दही, जे फ्रेश मलाई दही असते ते घातलं तरी चालेल. त्याच्यानंतर अगदी चिमूटभर किंवा छोट्या चमच्याने 1 चमचा इथे साखर घातलेली आहे.
त्याच्यानंतर याच्यामध्ये घालूया अगदी थोडेसे धने, म्हणजे अख्खे जे धने असतात, थोडंसं जिरं, त्याच्यानंतर घालूया चवीनुसार मीठ आणि थोडंसं पाणी घालून आपण याला मिक्सीला छान अशी चटणी याची बारीक करून घेऊया. अगदी अप्प्यासोबतच नाही तर थालीपीठसोबत किंवा ढोकळ्यासोबत इव्हाना इडलीसोबत सुद्धा ही चटणी अतिशय चविष्ट आणि मस्त लागते. बरेचदा आपल्याला नाश्त्यासाठी हेल्दी पर्याय सुचत नाही आणि मग रोज रोज तोच कंटाळवाणा बोरिंग आपण नाश्ता बनवतो. एकतर आपण पोहे बनवतो किंवा मग उपमा बनवतो किंवा मग पराठा बनवतो. एकदा हे नाचणीचे जे अप्पे असतात ना ते नक्की ट्राय करून बघा. आणि सुजीचे अप्पे म्हणजे जे रव्याचे अप्पे असतात ना त्याचीसुद्धा मी रेसिपी याच्या अगोदर शेअर केलेली आहे, तेही नक्की तुम्ही चेकआउट करू शकता. आता इथे जे आपण पीठ भिजवणार आहोत अप्प्यांचे त्याच्यामध्ये सुद्धा 4 ते 5 चमचे दही घातलेला आहे फ्रेश, त्याच्यानंतर चवीनुसार मीठ घातलेलं आहे, अख्खं जिरं घातलेलं आहे आणि जिरेची थोडीशी पावडर घातलेली आहे आणि तीळसुद्धा घातलेले आहेत या ठिकाणी. आता आपल्याला हे पीठ थोडंसं जसं थालीपीठचं जसं आपण किंवा एक जाडसर सैलसर जसं पीठ भिजवून घेतो तसं पीठ आपल्याला इथे भिजवून तयार करून घ्यायचं आहे. आणि याच्यावर झाकणी झाकून साधारणतः 15 ते 20 मिनिटासाठी याला म्हणजे जे पीठ मुरेपर्यंत व्यवस्थित ठेवून द्यायचं आहे. 15 ते 20 मिनिटं इथे झालेली आहेत. आता याला छान जाळीदार करण्यासाठी किंवा फ्लफी करण्यासाठी आपण इथे इनो जे असतं ते इनो सोडा पावडर ते वापरणार आहोत. तर छोट्या चमच्याने अर्धा चमचा इनो आणि अगदी थोडंसं त्याच्यावर पाणी घालायचं ॲक्टिवेट करण्यासाठी आणि इथं ते पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं. इकडे अप्पे पात्रसुद्धा गॅसवर ठेवलेलं आहे. अगदी थोडंसं तेल घालून ग्रीस करून घ्यायचं. अप्पे पात्र मीडियम टू लो फ्लेमच्या दरम्यान ठेवायचं. त्याच्यानंतर पटापट इनो मिक्स केल्या केल्या आपल्याला हे जे पीठ आहे ते अप्पे पात्रामध्ये घालून घ्यायचं आहे आणि त्याच्यावर झाकणी ठेवून साधारणतः 2 ते 3 मिनिटासाठी आपल्याला हे अप्पे वाफवून घ्यायचे झाकणी ठेवून. आणि त्याच्यानंतर 2-3 मिनिटं झाले की परत त्याला अप्प्यांना पलटवून घ्यायचे आणि त्याच्यामध्ये आवडीनुसार अगदी थोडं थोडं तेल घालून आपण परत त्याला 2 मिनिटासाठी होऊ देऊया आणि नंतर आपले अप्पे अगदी खाण्यासाठी रेडी आहेत. मस्त छान चटणीसोबत सर्व करूया. आता बरेचदा आपल्याकडे पाहुणे येतात तर आपण त्यांच्यासाठी नाश्त्यामध्ये एकतर उपमा, पोहे अशाच गोष्टी बनवतो, परंतु एकदा हे जे nachnicheappe असतात ते नक्की ट्राय करून बघा, सगळ्यांनाच आवडतील. तीनही पिठं आपल्याला समप्रमाणामध्ये घ्यायचे आहेत. आता याच्यामध्ये जर तुम्हाला जर नाचणीचं पीठ घालायचं नसेल तर नुसता रवा आणि बेसनाचे सुद्धा तुम्ही हे अप्पे बनवू शकता. व्हिडिओ आवडला असल्यास एक लाईक जरूर करा.